हॅलो.
हॅलो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोला.
वाजवा तुतारी.
नाही नाही नाही, तुतारी नाही यावर्षी, फक्त आमच्याकडे सफरचंदच आहे.
का हो?
चाललंय सफरचंदाचं जरा वातावरण इकडं.
वातावरण तुतारीचं पण आहेच की.
आहे की म्हणा, पण आमच्या इकडे 78 गावात दादांची भैयांची बऱ्यापैकी काम आहे, ती लोकांपर्यंत पोचलेले आहे ते पहिल्यापासून. 30 वर्ष झालं लोकांशी नाळ जोडलेले आहे त्यांची, त्यामुळं लोक विसरत नाही ते हो दादा भैयांना.
बर. बबन दादाला रणजित भाईला होय?
हो, आता जरा तब्येतीच्या कारणानं दादांना काय उभा राहता आलं नाही, त्यामुळं भैयासाहेब आहेत उभा. भैयासाहेब पण काय दादांच्या तोडीस तोड आहेत, त्यांचं पण कामाची पद्धत अगदी चांगली आहे. कामं करण्याची त्यांची पण हातोटी आहे, लोकांमध्ये मिसळणं असेल, लोकांचं बऱ्यापैकी म्हणजे काय समस्या असेल ते जाणून घेणं असेल,
हा.
त्यांना पण लोकांची की आव आहेच की हो, त्यामुळं बऱ्यापैकी पाठिंबा आहे आमच्याकडे सफरचंदाला.
तुमच्या भागात आहे इकडं पंढरपूरचा भाग, मोहोळचा भाग, जे काही इतर गाव आहेत माळशिरसला जोडलेली, त्या भागातलं पण असायला पाहिजे ना.
हां, हो, त्या भागात पण 2009 साली त्यावेळेस आपला मतदारसंघाची विभागणी झाली आणि पंढरपूरची 42 गावं आणि खाली माळशिरसची 14 गावं जोडली गेली. त्यावेळेसपासून म्हणजे बराच त्या भागातला विकास झालेला आहे. त्या भागातलं रस्ता असतील म्हणा, त्या भागातला ऊसाचा प्रश्न होता, दादांनी कारखान्याच्या माध्यमातून तो प्रश्न सोडवलेला आहे.
हा. हा.
प्रत्येक 10व्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती बिल जमा होते. आज तुमचा ऊस गेला म्हणलं की 10व्या दिवशी बरोबर पेमेंट जमा होते. मला सांगा की असा सोलापूर जिल्ह्यात कारखाना आहे का दुसरा कोणता?
आता अभिजित पाटलाने पण इकडं पहिल्यांदाच विठ्ठल कारखाना त्यांच्या ताब्यात गेला. कारखाना गेल्यानंतर त्यांनी जे शब्द दिला ते शब्द पण पूर्ण केला.
हां.
प्रत्येक कारखानदार म्हणजे शेतकऱ्याला वेळेवरती बिल पण दिली, थोडंफार मागं पुढं झालं पण तुमच्यापेक्षा जास्त बिल दिलं असं शेतकऱ्यांचं म्हणणं येतं.
हां.
आता तर 3500 रुपये दर जाहीर केला, 3503 रुपये जाहीर केला
बर.
आणि बिना काटा मारता. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं येतंय की तुमच्या बबन म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे बबनदादांच्या कारखान्याला ऊस गेला म्हणजे काटा बऱ्यापैकी मारला जातो, हे खरं आहे का?
अहो, हे सर्व अफवा आहेत. यापूर्वी दादांनी जाहीर केलं होतं की तुम्ही कोणत्याही काट्यावरून काटा करून घेऊन या, काही अडचण नाही. त्यामुळं मनात शंका बाळगायची काही गरज नाही ना.
आता इथं
यापूर्वी दादांनी पण सांगितलंच होतं की कोणत्याही काट्यावरून काटा तुम्ही करून घेऊन.
हा.
हा, आता इथं असं पण काय शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की काही जण जी काटा करून गेली बाहेरनं त्यांना ते शिंदे परिवारानं दाबण्याचा प्रयत्न केला.
अहो, या सगळे अफवा आहेत हो, दाबण्याचा प्रयत्न केला वगैरे. दाबण्याचा प्रयत्न जर केला असता तर त्याचं कुठं ना कुठं काहीतरी झालं असतं ना, असं मला म्हणायचंय. हे सगळे अफवा आहेत, दाबण्याचा प्रयत्न केला हे ते. शिंदे परिवारामध्ये मुळात म्हणजे कारखान्याच्या माध्यमातून जे काही माढा मतदारसंघामध्ये भरभराटी आलेली आहे ते विरोधकांना म्हणजे असं न झेपवणारे आहे, त्यामुळं काटा मारला वगैरे असं अफवा होतच राहतात.
त्यातल्या त्यात आता मराठा आरक्षणाचा विषय होता, त्यामध्ये मनोज जरांगे साहेब जे काय उभे जातात त्यामध्ये बबन दादांचं वक्तव्य किंवा बऱ्यापैकी दादांचंच वक्तव्य चुकीचं ठरलेलं आहे, त्याचा काय दुष्परिणाम होईल का मतदारसंघावर?
मराठा आरक्षणामध्ये जे दादांचं वक्तव्य जे तुम्ही बोलताय ते दादांचं वक्तव्य असं त्या वक्तव्याचा विपर्यास करून ती क्लिप फिरवली जाते माढा मतदारसंघामध्ये.
दादा असं काय म्हणलं की मराठा समाजात काय ठेका घेतला काय, काही लोकांनी मक्तेदारी घेतली का?
हे बघा, ती क्लिप जर तुम्ही व्यवस्थित बघितली, मराठा समाजाचा ठेका म्हणजे मराठा समाजाचा ठेका जे कोणी विरोधक बोलतेत की मराठा समाजाचा ठेका त्यांनी ठेका घेतलाय काय, म्हणजे बाकीच्या विरोधकांनी काय मराठा समाजाचा फक्त ठेका घेतलाय काय? आम्ही पण मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये मराठ्यांच्या सोबत आहोत असं दादांचं तिथं सांगायला उद्देश होता. पण ती क्लिप विरोधकांनी एडिट करून वगैरे म्हणा चुकीच्या भावनेने पूर्ण ह्याच्यामध्ये पसरवलेली आहे. दादांचा मुळात उद्देश होता की मराठा आरक्षणाचा या बाकीच्या लोकांनीच फक्त काय ठेका घेतलाय काय, आम्ही पण मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये सर्वांच्या सोबत आहोत, मराठा समाजाच्या सोबत आहोत. आणि तुम्ही बघितलं असेल तर वेळोवेळी आदरणीय भैयासाहेबांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. सोलापूरमध्ये जे काही आपले मनोजदादा जरांगे पाटलांची या रॅली झालती त्या रॅलीमध्ये मराठा समाज बांधवांसाठी अल्पोपहार म्हणा किंवा काय खाण्यापिण्याची व्यवस्था असेल ती फुल नाही फुलाची पाकळी म्हणून भैयासाहेबांनी केलेला आहे. आणि मनोजदादांची ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये सभा झाली होती त्या सभेसाठी सुद्धा भैयासाहेबांनी वेळोवेळी इथून कार्यकर्ते पाठवण्याचं काम केलेलं आहे. तसंच ज्यावेळेस आपलं 6 जून रायगडला ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस सुद्धा पूर्ण मतदारसंघातून प्रत्येक गावातून मावळा आणि कार्यकर्ता पाठवण्याचं काम सुद्धा भैयासाहेबांनी केलेलंच आहे की मग हे कार्य सुद्धा मराठा समाजाच्या हिताचं आहे असं म्हणावंच लागेल की.
पण आता अभिजित पाटलांचं पण काम तेवढं सडेतोड चांगलं आहे ना?
हो, ते अभिजित पाटील आपले विरोधक नाही आहेत. अभिजित पाटलांचं पण काम चांगलं आहे. त्यांनी जे काम करल ते पण आपण म्हणजे स्वीकारलंच पाहिजे. असं काय नाही की बाबा सगळं काम आपल्या भैयासाहेबांनी आणि दादांनीच करावं. मतदारसंघामध्ये कोणी काही काम चांगलं करू द्या, ते तर चांगलंच आहे, पण दादांचं आणि भैयांचं जे काम आहे त्या कामाच्या बळावरती आम्ही यावेळेस दादांना आणि भैयांना निवडून देणार आहे 100%.
तर मिनलताई साठे पण तिरंगी लढत आहे आता, त्यात मिनलताई साठे पण आहेत. मग ताईचं पण माढा शहरामध्ये भरपूर काय चांगलं काम आहे. मग ताई अंदाजे ताईला किती मतं पडतील अंदाजे धरून चालायचं म्हणलं तर?
हो, आता काय आता तसं बघायचं झालं तर बघा, ताईंचा अंदाज म्हणजे ताईंचं माढा मतदारसंघामध्ये त्यांच्या ते नगरपंचायतमध्ये काम आहे, त्यांना पण मानणारा वर्ग तिथे आहे.
हम्म. हम्म.
जो काही त्यांना जे कामं केलेले आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये ते त्यांना त्यांना ते मतदान पडणारच आहे ना,
हम्म.
असा विषय आहे. आणि जे दादांनी भैयांनी जे 30 वर्षामध्ये काम केलेलं आहे, भैयां साहेबांनी पण दादांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
वेगवेगळ्या योजना असतील, सिंचनाच्या योजना असतील, परत लोकांना विहिरींची कामं असतील, विहिरींसाठी अनुदान असेल, परत बाकीचे जिल्हा परिषदच्या माध्यमातून बरीचशी अशी कामं, जलसंधारणाची कामं असतील.
हम्म.
15 वर्ष झालं भैया साहेबांचं पण काम चालू आहे, त्यामुळं जनतेचा प्रचंड पाठिंबा आहे भैया साहेबांना पण.
मग अभिजित पाटलाचा मेळ लागत नाही म्हणा की तुमच्या तिकडे?
मेळ लागत नाही म्हणणं तसं आता आपण चुकीचंच ठरणार आहे, पण फक्त भैयासाहेब निवडून येतील असं मी पूर्ण तुम्हाला खात्रीनं सांगतो बाबा.
एवढी 100% गॅरंटी कशी काय की भैयासाहेबच निवडून येतील म्हणून?
कामाच्या बळावरती, फक्त भैयासाहेबांच्या आणि दादांच्या कामाच्या बळावरती आणि त्यांची जी जनतेशी नाळ जोडलेली आहे त्या ह्याच्या बळावरती मी सांगू शकतो की भैयासाहेब 100% निवडून येणार.
हम्म.
इथं आपल्याला विरोध बाकीचा कोणाला करायची काही गरज नाही.
हम्म.
अभिजित आबांचं पण काम चांगलं आहे, मिनल साठेंचं पण काम चांगलं आहे, त्यांनी असंच काम करत राहावं. अभिजित आबांना पण जेवढा उसाला दर देता येतोय तेवढा यापुढं देता यावं, कारखाना टिकवून कारखान्याचं पण बाकीचं सगळं व्यवस्थित राहिलं पाहिजे, कारखाना पण कर्जामध्ये गेला नाही पाहिजे, लोकांना वेळच्या वेळेला बिलं मिळाली पाहिजे तिले. जसं ज्याप्रमाणे दादा भैया 10 दिवसाला पेमेंट देतेत, मला सांगा आज ऊस गेला की शेतकऱ्यांना काय पाहिजे?
हम्म.
फक्त बिल लवकरात लवकर आलं पाहिजे.
बरोबर आहे.
एकतर ऊसाला 18 महिने जातात तिथनं तोडायला, आणि तिथून जर 3 महिन्यानं तुमचं बिल तुमच्या खात्यावरती आलं तर त्या पैशाचं काय म्हणजे किंमत राहत नाही ना.
हम्म. हम्म. बरोबर आहे की. हा.
मला सांगा की आपल्याला लागण करतो त्याच्या आधीपासून खर्च चालू होतो, पार ऊस तोडीपर्यंत किती खर्च होतो हे शेतकऱ्यांना माहीत आहे.
बरोबर आहे की.
आणि जर तेच बिल आपल्याला समजा नाही त्या वेळेवर आलं तर त्या बिलाचा म्हणजे काय उपयोग होत नाही ना.
तसं म्हणजे दादांच्या कारखान्याचं जर बघितलं तर तुमचं 10व्या दिवशी बिल 100% खात्यावरती जमा होतंय. अहो इकडं आपण ऊस तुटून गेला आपला की आपलं इकडं आपण कामात व्यस्त होतो, ते पाला पाचोळा गोळा करायचा, रान रोटरायचं, नवीन म्हणजे पाणी सोडायचं ऊसाला, ती मेहनत आपली मशागत करोस्तोवर आपलं बिल आपल्या खात्यावरती जमा होतंय.
बरोबर आहे.
इकडं आपली मेहनत चालू असते आणि इकडं आपल्याला मेसेज आलेला सुद्धा कळत नाही. परत बघावं लागतं यायला ही बिल आपलं जमा झालं काय, बरोबर आहे, आज 10वा दिवस आहे ऊस जाऊन आपलं बिल आलंय. म्हणजे इतकी पारदर्शकता आणि सुसूत्रित आहे. त्यामुळं
आता आबांनी पण तेच नियोजन केलेलं आहे ना. आता आबा पण प्रत्येक जनतेत उतरून प्रत्येक ठिकाणी पोचून बऱ्याचशाच लोकांच्या अडीअडचणी किंवा कोरोनाच्या काळात जे काय ऑक्सिजनचा प्लांट उभा केला, त्यामुळे आबा पण प्रत्येक घराघरात पोहोचलेला आहे अभिजीत पाटील.
हा,
मग असं वाटत नाही तुम्हाला की 50-50 होईल किंवा नाही का?
हो आहे.
आता काय जनता आहे शेवटी, जनतेच्या मनातलं सांगता येत नाही. मतदार राजा हा नेते मंडळी क्षणात बदलतात म्हणल्यावर जनतेचं तर काय घेऊन बसला. तुम्हाला असं वाटत नाही का बाबा टक्कर जोरात होईल किंवा एखाद्या वेळेस काही सांगता येणार नाही?
हो आहे की तसं टक्कर जोरात होईल हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. कारण की शेवटी तुतारी अभिजीत आबांकडे आहे आणि तुतारी जी जरा हवा आहे त्यामुळं टक्कर तर होणारच आहे.
हम्म.
पण आम्हाला विश्वास आहे की दादांनी आणि भैयांनी जी कामं केलेली आहेत त्या कामाच्या बळावरती पूर्णपणे एकतर्फी मतदान आमच्या या 78 गावामध्ये होणार आहे.
हम्म.
नेते कुठं जरी गेले तरी जनता ही दादांच्या आणि भैयांच्याच पाठीमागे 100% उभा राहणार आहे. आणि भैया साहेबांना थोडं थोडक्या नव्हे कमीत कमी 50-50 हजारांना तरी भैया साहेबांचा विजय नक्की आहे बाबा.
हम्म. आता तुतारीचा विषय तुम्ही काढला. आता एवढी निष्ठा सगळ्यात जास्त आज महाराष्ट्रानं जर बघितलं असेल इतिहास तर 30 वर्षाची जी कार्यकिर्द घालवली ती बबनदादांनी शरद पवार साहेबांच्या सानिध्यात घालवली.
हा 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 बर बर बर.
मग पवार साहेबांनी तुतारी का दिली नाही हो भैयांना, रणजित भैयांना? नाकारली कशासाठी?
आता ते पवार साहेबांचा त्यांचा ते वैयक्तिक विषय बरं का. पवार साहेबांनी तुतारी का नाकारली असेल ह्याचं मी आता तुम्हाला म्हणजे आतलं स्पष्टीकरण देऊ शकणार नाही.
हम्म.
पण एवढं मात्र नक्की आहे की दादांनी 30 वर्ष, जवळजवळ 30 वर्ष आणि त्याच्या अगोदरची 10 वर्ष पण माढा मतदारसंघामध्ये पवार साहेबांच्या विचाराचा आमदार होता.
हम्म.
जवळजवळ म्हणजे
आवाज गेला.
पवार साहेबांबरोबर घालवली.
हम्म. हम्म.
मधली जी 2 वर्षे काय होती ती म्हणजे सगळ्या लोकांना माहित आहे कशामुळे दादांना पवार साहेबांना सोडावं लागलं.
हम्म. हम्म.
शेवटी ही संस्था असते, टिकवावं लागतं सगळं, लोकांचा पण विचार करावा लागतो.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे सगळं म्हणजे बंद पडू देऊन चालत नाही ना, लोकांचं पण सगळं हे झालं पाहिजे, व्यवस्थित टिकलं पाहिजे, संस्था टिकल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं ज्या त्या वेळेला थोडंफार बदल निर्णय घ्यावंच लागतं, करावं लागतं ना.
हम्म. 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 म्हणजे तुमचं म्हणणं काय, आमचा नेता पॉवरफुल आहे, 100% बसणार.
हम्म.
अभिजित पाटलांवर पण तुम्ही टीका टिप्पणी केली नाही, कारण तो तुमचा विरोधक नाहीच. मुळात म्हणजे आम्हाला माहित आहे आम्ही वनवे आहे, असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, 100% 100% सांगतो की 23 तारखेला म्हणजे काही लांब नाही, ते सगळ्यांना कळणारच आहे की इकडं आमच्या 78 गावामधून थोडं थोडं थोडकं नाही तर तब्बल 70 ते 80% मतदान भैया साहेबांना मिळणार आहे बघा. त्यात काही विषयच नाही, कारण की काम आहे ती त्यांची, लोकांच्या विषयी प्रेम आहे, लोकांचं प्रेम आहे त्यांच्यावरती, दादांवरती प्रेम आहे. त्यामुळं 23 तारखेला विजय हा भैया साहेबांचा 100% निश्चित आहे.
मी करतो की कॉल तुम्हाला 23ला झालं की नियोजन.
हो हो, नक्की करा, नक्की करा. भेटायला येतो वाटलं तर तुम्हाला आम्ही.
तुम्ही येऊन काय करता, भैयांना घेऊन या म्हणजे झालं.
हो, 100% भैयासाहेब येणार ना भेटायला.
नाही,
भैयासाहेब 100% येणार.
जनता असं पण म्हणते की नवा चेहरा पाहिजे, एकाच घरात किती दिवस तुम्ही हे करणार आहे, आमदार झाले म्हणजे काम अजून होतील, असं जनतेचं पण म्हणणं येतंच की.
अहो पण जी कामं 30 वर्षात झालेली आहेत त्या कामावरती जनता इतकी खुश आहे की जनतेला आमदार बदलायचा प्रश्नच उरत नाही. जनता म्हणते काय, जिथं आपली कामं होत आहेत ना तिथंच आमदार निवडून द्यायचा. त्यामुळं लोकांच्या डोक्यात विचारच नाही की आमदार बदलायचा. फक्त दादांना का नको आहे आता, दादांना पहिल्यासारखी तब्येत साथ देत नाही आणि उद्या जर आमदार झालं तर मतदारसंघामध्ये फिरावं लागणार ना.
बरोबर आहे.
त्यामुळं भैयासाहेबांना संधी दिलेली आहे आता सगळ्यांनी, सर्वांच्या विचारानं ते झालेलं आहे. ते काय एकट्या दादांनी निर्णय घेतलेला नाही ना, तो मतदारसंघातल्या लोकांना विचारून सगळ्यांशी चर्चा करून मग तो निर्णय घेतलेला आहे. आणि असं पण आहे की भैयासाहेब पण उच्च शिक्षित आहेत, त्यांना पण प्रचंड अनुभव आहे राजकारणातला, समाजकारणातला. आणि मला तर वाटतंय बरं का, दादांपेक्षा भैयासाहेब सुद्धा अजून जास्त कामं करू शकतात, कारण की उद्योग हे ज्यातलं जे त्यांना जे ज्ञान आहे ते पण भरपूर आहे ना. उद्योग कसे वाढवायचे काय, त्यामुळं मतदारसंघात ते पण उद्या नवीन नवीन उद्योग आणू शकतात, नवीन म्हणजे लोकांना रोजगार निर्मिती करून देऊ शकतात. कारखान्याच्या माध्यमातून अजून बरीचशी प्रगती होऊ शकते. या आता कारखान्यात सांगायचा अजून मुद्दा झाला तर प्रत्येक गावातली 20 ते 25 लोक कारखान्यावर कामाला आहेत.
बर बर.
प्रत्येक त्या लोकांचं कुटुंब चालतंय ना शेवटी.
बरोबर आहे.
कारखान्याच्या माध्यमातून कामगाराचं आहे, ऊसा म्हणजे जे ऊस देतात लोक त्यांचं चालतंय, ट्रॅक्टरवाले आहेत, टोळीवाले आहेत, पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे कारखान्यात जी कॉन्ट्रॅक्टदार आहेत ती आहेत. हा, बाकी सगळ्यांचं म्हणजे चालतंय ना हो त्या कारखान्यावरती पूर्ण. म्हणजे तुम्हाला सांगतो, 1995 सालच्या अगोदर महाराष्ट्र आपल्या माढा मतदारसंघामध्ये सायकल सुद्धा लोकांना बघायला मिळत नव्हती. आता तीच लोक ज्यांना सायकल बघायला मिळत नव्हती ती इनोव्हा, फॉर्च्युनर, क्रेटा अशा गाड्या घेऊन फिरतात. म्हणजे हा विकास नाही का म्हणायचं मला? हा विकास कसा झाला, कशामुळे झाला? की दादांच्या माध्यमातून 95 साली ज्यावेळेस दादा अपक्ष म्हणून पहिल्यांदा निवडून गेले त्यावेळेस दादांना मंत्रिपदाची ऑफर होती, पण दादांनी ती ऑफर नाकारून मला मंत्रिपद नको, मला माझ्या मतदारसंघासाठी निधी पाहिजे म्हणून दादांनी पूर्ण मतदारसंघामध्ये पाणी फिरवण्याचं काम असेल, सीना म्हाडा योजना असेल, कालवा असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असेल. नंतर पाणी फिरवल्यानंतर ऊसाचा प्रश्न निर्माण झाला, मग त्यासाठी 2000 साली कारखाना दादांनी काढला. मग त्या माध्यमातून लोकांची प्रगती झाली ना भरपूर.
आता मोहिते पाटील गटाचा एवढा विरोध काय दादांना, काय करणार एवढं? एवढा रोष असेल.
मोहिते पाटील गटांचा विरोध त्यांचा असा पहिल्यापासूनच असेल, पण इकडली यांची जनता शक्यतो नाही, म्हणजे दादांच्याच पाठीमागे राहणार. मोहिते पाटील गटाचा विरोध असेलच, पण त्या बाबतीत काय एवढं जनता नाही, त्यांना दादांनाच पाठिंबा देणार आमच्याकडे.
चालतंय, असू द्या, बघू शेवट 23 तारीख आहेच की.
होय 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 होय, 23 तारीख आहे, जवळच आहे, काय अडचण नाही, व्यवस्थित आपलं होणार आहे.
घोडं मैदान जवळ, सगळं जवळच आहे, काय चाललाय प्रचार, चालू द्या मग.
भैयासाहेब 100% आमदार होणार आहेत.
चाललाय प्रचार, चालू द्या म्हणलं मग, असू द्या.
हो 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 हो, चालेल.
चालतंय, ठेवू का मग?
हो चालेल.